ही गोष्ट आहे एका तरुण ड्रायव्हरची, विशाल. तो पुण्याहून रात्री साडेअकराच्या सुमारास एका मालवाहतूक गाडीने साताऱ्याकडे निघाला होता. रस्ता ओळखीचा होता, पण त्या रात्री काहीतरी वेगळंच जाणवत होतं. रस्त्यावरचे धुके अजब जड होते. रेडिओमध्ये केवळ उसासे आणि खाटकासारखा आवाज येत होता. विशालने रेडिओ बंद केला आणि गाडीवर लक्ष केंद्रित केलं. तेवढ्यात समोर एक बाई चालताना दिसली. पांढरी साडी, केस मोकळे, अनवाणी. विशालने गाडी थांबवली नाही, पण शंभर मीटर पुढे गेल्यावर तीच बाई गाडीच्या पुढ्यात पुन्हा दिसली. असं कसं शक्य आहे? तो विचार करत असतानाच ती बाई वळून त्याच्याकडे पाहू लागली. डोळे काळे खोल आणि चेहऱ्यावर कोणतीच हालचाल नाही. घाबरून विशालने वेग वाढवला आणि दोन किलोमीटर पुढे गेल्यावर थांबून श्वास घेतला. तेवढ्यात मागच्या सीटवरून कुणीतरी हळूच कुजबुजलं, ए, एवढं काय घाबरतोयस? मी तर संध्याकाळपासून चालतीये. तो मागे वळून बघतो आणि गाडीच्या मागच्या सीटवर तीच बाई बसलेली. विशालची गाडी दुसऱ्या दिवशी एका झाडावर आदळलेली सापडली आणि विशाल गायब होता. आजही त्या रस्त्यावर रात्री कुणी एकटं जात नाही, कारण अशी अफवा आहे, ती बाई अजून चालते आहे आणि कुणीतरी नवीन ड्रायव्हर शोधते आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी गावकऱ्यांना विशालची मालवाहतूक गाडी एका जुन्या झाडावर धडकलेली सापडली. गावात ही गोष्ट वाऱ्यासारखी पसरली. पोलीस आले, छाननी केली. विशाल कुठेही मिळाला नाही. त्याच रात्री त्याच मार्गावरून एक नवा ड्रायव्हर रमेश त्याच गाडीचा नवीन चालक म्हणून प्रवासाला निघाला. त्याला स्पष्ट सूचना दिल्या गेल्या, मध्यरात्रीनंतर त्या रस्त्यावर गाडी थांबू नको. पण रमेश धाडसी, त्याला भूतप्रेतांवर विश्वास नव्हता. रात्री एक वाजता तो त्याच ठिकाणाहून जात होता जिथे विशाल गायब झाला होता. रस्ता शांत, पण अचानक त्याच्या गाडीच्या उजव्या आरशात एक सावली दिसू लागली. चालणारी बाई. रमेशने आरसा हाताने पुसून पाहिला. तीच चालणारी बाई. आणि थोड्याच वेळात गाडी बंद पडली, अगदी तसंच जसं विशालच्या वेळेस झालेले. आणि अंधारात एका आवाजाने रमेशच्या हाडांपर्यंत थंडी उतरवली. माझं चालणं अजून थांबलेलं नाही, तू पण थांबव माझ्यासोबत. रमेश मागे वळला. ती बाई गाडीमध्ये नव्हती, पण तिची सावली मागच्या काचात उमटलेली होती. सकाळी गावात रमेश परतला, पण गप्प. त्याने तोंड उघडलंच नाही. फक्त एक वाक्य बोलला, ती चालतेच आहे आणि जो तिला बघतो त्याचा रस्ता संपतो.